सय्यद अझरोद्दीन यांची छत्रपती संभाजीनगर शहराध्यक्षपदी निवड. बातमी छत्रपती संभाजीनगर येथून. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समिती महाराष्ट्र राज्य अंतर्गत छत्रपती संभाजीनगर शहराध्यक्षपदी सय्यद अझरोद्दीन यांची भव्य निवड करण्यात आली असून शहरात आनंदाचे वातावरण आहे. दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषणादरम्यान समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांच्या हस्ते सय्यद अझरोद्दीन यांना अधिकृत नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. या निवडीमुळे शहराच्या सामाजिक आणि जनहित संबंधित कार्यात नवचैतन्य निर्माण होण्याची अपेक्षा आहे. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रम अधिक गौरवशाली झाला. यामध्ये प्रदेश सचिव अहमद अन्सारी, जिल्हाध्यक्ष शेख सलमान, जिल्हा उपाध्यक्ष शेख बदरुद्दीन, जिल्हा सचिव फिरोज खान, इरफान पठाण, जुबेर खान, खाजा शेख यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. संघटनेची उद्दिष्टे आणि लढ्याची दिशा. समितीमार्फत पुढील महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात येणार आहेत. माहिती अधिकार, मानवी हक्क, पत्रकार संरक्षण, भ्रष्टाचार निर्मूलन, ग्राहक संरक्षण, कायद्याचा प्रचार व प्रसार यासोबतच नागरिक व शासकीय कर्मचाऱ्यांसाठी माहिती अधिकाराचे प्रशिक्षण देण्यावर भर दिला जाणार आहे. पत्रकार व माहिती अधिकार कार्यकर्त्यांवर होणाऱ्या खोट्या गुन्ह्यांविरोधात लोकशाही मार्गाने संघटित लढा उभारण्यात येणार आहे. भ्रष्ट नोकरशाहीचा पर्दाफाश करून माहिती अधिकार कायद्याचा प्रभावी वापर केला जाणार आहे. तसेच सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, वैद्यकीय आणि शासकीय क्षेत्रातील भ्रष्टाचाराच्या विरोधात ठोस कारवाई करण्यासाठी संघटना तत्पर राहणार आहे. आवश्यक तेथे उपोषण, आंदोलन हाही मार्ग अवलंबला जाईल, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी दिली. शहरातून अभिनंदनाचा वर्षाव. सय्यद अझरोद्दीन यांच्या या निवडीमुळे छत्रपती संभाजीनगर शहरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली शहरातील जनहित कार्य अधिक जोमाने पुढे जाईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. KAYDA LIVE बातमीसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी शेख सलमान, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.